तर हे बघा, सुरेख असा पीस आहे, खूपच मस्त दिसतो. आणि नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की Maid Jewellers पुण्यामध्ये तीन शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा तीन शाखा आहेत. तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers नंबर देखील देत आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर याआधी आपण भरभरून असे दागिने पाहत आलेलो आहोत. तर आज आपण गळ्यातले जे short ganthan आहेत तर त्याच्यामध्ये छान असे डायमंडचे पेंडंट्स आहेत, तर आपण ते पाहणार आहोत. तर मस्त मस्त न्यू युनिक पीस आहेत आणि नाजूक आहेत सगळे. तर चला मी तुमच्यासोबत शेअर करते. तर कंटिन्यू व्हिडिओ पुढे पाहत राहा आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कंटिन्यू व्हिडिओ पुढे पाहत राहा. तर हे बघा, तुमच्यासमोर मी असा युनिक पीस घेऊन आलेले. खूप सुंदर डिझाईन आहे, माझं फेवरेट पीस आहे हा, म्हणजे खूपच सुंदर दिसतोय. हे बघा, तुम्ही देखील पाहिलं, तुम्हाला देखील आवडलं असेल. असे हे गोल्डनची चेन आहे आणि इथे छोटे छोटे मणी आहेत काळे आणि त्यानंतर इथे असे चार डायमंड्स आहेत आणि युनिक मस्त पीस आहे. असं व्ही शेपची डिझाईन आहे इथे. तर खूपच सुंदर पीस आहे हा. झिरो पॉईंट झिरो फोर असं याचं वेट आहे डायमंडचं आणि त्यानंतर याची प्राइस जी आहे ती आहे त्रेचाळीस हजार. तर खूप सुंदर असं short ganthan आहे हे. तर हे बघा, सुरेख असा पीस आहे, खूपच मस्त दिसतो आणि खूप छान आहे, युनिक आहे आणि नाजूक आहे. तर हे बघा, गळ्यात घातल्यानंतर खूप सुंदर दिसतंय आणि इथे एका साईडला जे आहेत ते असे चार डायमंड आहेत आणि या साईडला प्लेन आहे. तर एकदम मस्त वाटतंय गळ्यात घातल्यानंतर, असं वाटतंय की घातला आहे की नाही आहे. नाजूक आहे खूप आणि वेस्टर्नवर तर खूप सुंदर दिसतंय उठून. तर हे बघा, हे आहे सेकंड डिझाईन. तर हे देखील खूप सुंदर आहे, नाजूक आहे. मध्ये एक असा छोटासा डायमंड आहे, साईडला गोल्डची चेन आहे, त्याच्यामध्ये ब्लॅक बीड्स आहेत आणि इथे छोटीशी अशी डिझाईन आहे. तर युनिक पीस आहे हा देखील आणि एकदम मस्त दिसतोय. झिरो पॉईंट झिरो फाईव्ह असं याचं वेट आहे आणि त्यानंतर शेहेचाळीस हजारामध्ये हा पीस बसणार आहे. तर हे बघा, सुरेख आहे, एकदम युनिक आहे, मस्त दिसतोय. हा आहे थर्ड नंबरचा पीस. तर हा देखील खूप सुंदर आहे, असं इन्फिनिटी सारखं दिसतंय. दोन असे सर्कल आहेत आणि त्यामध्ये डायमंड आहे. त्यानंतर इथे एक एक सिंगल असे ब्लॅक बीड्स आहेत. त्यानंतर सोन्याची चेन आहे, चेनची देखील डिझाईन वेगळी आहे, युनिक आहे. तर खूप सुरेख दिसतंय हे देखील. आणि याचं जे वेट आहे ते आहे झिरो पॉईंट बारा सेंट आणि एकावन्न हजार अशी याची प्राइस आहे. तर बघा, सुरेख आहे आणि नाजूक आहे, युनिक आहे. तर हे देखील मी तुम्हाला ट्राय करून दाखवते कसं दिसतंय.
तर हे बघा, अशा पाय असं पाहिल्यानंतर तुम्हाला चेनची सुद्धा डिझाईन दिसते आणि हे पेंडंट देखील दिसतंय. तर खूप युनिक आणि मस्त डिझाईन आहे.
वन वन ग्रॅम म्हणलं तरी जास्त लागेल. अठरा एकोणीस.
तर हे बघा, ही डिझाईन गळ्यात घातल्यानंतर किती सुंदर दिसतीये. त्यानंतर हा आहे नेक्स्ट पीस आणि हा देखील सुरेख आहे. याच्यामध्ये जरा ब्लॅक बीट जे आहे ते जास्त इथे आहेत आणि बाकी जी आहे ती सोन्याची चेन आहे. त्यानंतर हे जे आहे हे वाट्यांसारखी याची डिझाईन आहे बघा, पण जरा युनिक आहे. झिरो पॉईंट तेरा सेंट असं याचं वेट आहे आणि अडुसष्ट हजारामध्ये बसणार हे आहे. तर हे देखील सुरेख आहे आणि थोडंसं ट्रेडिशनलमध्ये जातं हे, पण मस्त आहे. तर हे बघा, गळ्यात घातल्यानंतर खूप सुंदर दिसतंय आणि ज्यांना दोन वाट्यांची हौस असती तर याला इथे वाट्या देखील आहेत अशा. तर सुरेख अशी डिझाईन आहे. तर छान आहे याची देखील डिझाईन. तर हे बघा, हे अजून आपल्याकडे बरेचसे असे पेंडंट आहेत, तर खूप सुरेख सुरेख डिझाईन आहेत. तर अशा प्रकारे आज आपण सुरेख सुरेख शॉर्ट गंठन म्हणावं ते आज बघितलेले आहेत आणि डायमंडचे आहेत, नाजूक आहेत, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत आणि अजून देखील आहेत आपल्याकडे. तर तुम्ही कमेंट करून कळवा की तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्या देखील डिझाईन मी तुमच्या तुमच्यासोबत शेअर करेल. तर I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.